गवळी समाजाच्या दुग्धाभिषेकाने सिद्धेश्वर रत्नेश्वर यात्रेला प्रारंभ. दर्शनासाठी मध्यरात्री मंदिरात लांबच लांब रांगा. सातशे वर्षापूर्वी निर्माण केलेले सिद्धेश्वर रत्नेश्वर मंदिर लातूरकरांचे प्रमुख श्रद्धास्थान. बाराव्या शतकातील राष्ट्रकूट राजाच्या कालखंडात निर्मित संस्कृत भाषेतील शिलालेखाची साक्ष. लातूर दिनांक सव्वीस फेब्रुवारी. लातूरचे ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर रत्नेश्वर या देवस्थानचे महाशिवरात्रीच्या मध्यरात्रीपासूनच दुग्धाभिषेकाने यात्रेला सुरुवात झाली. तर मोठ्या संख्येवर भाविकांनी मंदिरात दर्शनासाठी गर्दी केली होती. श्री सिद्धेश्वर रत्नेश्वर मंदिरात प्रशासक कामकाज पाहत असून मोठी यंत्रणा सज्ज करण्यात आली आहे. तर धर्मादाय आयुक्त कार्यालयाचे प्रशासक व माजी महापौर विक्रांत गोजमगुंडे यांनी लातूरकरांना महाशिवरात्रीनिमित्त शुभेच्छा व्यक्त केल्या आहेत. लातूरकरांचे प्रमुख श्रद्धा श्रद्धास्थान श्री सिद्धेश्वर रत्नेश्वर देवस्थान असून या देवस्थानाचे मंदिर बाराव्या शतकातील राष्ट्रकूट राजाच्या कालखंडात निर्मित करण्यात आले आहे. तर अत्यंत मोहक व दगडी बांधकामात कोरीव बावन्न वसरींचा समावेश यात येतो. चार दिशेला प्रवेशद्वार व आतमध्ये स्वतंत्र सभामंडपासह मंदिराची निर्मिती करण्यात आली आहे. या मंदिरात संस्कृत भाषेतील एक शिलालेख सापडतो, ज्या शिलालेखाची पुरातत्व विभागाकडून पुष्टी करण्यात आली असून ते सातशे वर्षे जुनी असल्याचे निदर्शनात आले आहे. सिद्धेश्वर रत्नेश्वर मंदिराचा जीर्णोद्धार जीर्णोद्धार एक सन एकोणीसशे दहामध्ये करण्यात आला. या मंदिराचे अनेक नोंदी सापडतात. तर रत्नापूर महात्म्य या धर्मग्रंथामध्ये सिद्धेश्वर रत्नेश्वर मंदिराचा दाखलाही देण्यात आला आहे. लातूरचे पूर्वीचे नाव रत्नापूर होते, त्यामुळे या देवाचे नाव रत्नेश्वर असे असून लातूरचे ग्रामदैवत म्हणून ओळखले जाते. दरवर्षी महाशिवरात्री दरम्यान येथे भव्य यात्रा भरते.
तर लातूरचं ग्रामदैवत स- सिद्धेश्वर रत्नेश्वर याची आज अ, महाशिवरात्रीनिमित्त यात्रेला सुरुवात होते आणि अ, या ठिकाणी आपण प्रशासक म्हणून ही यात्रेचं सर्व कामकाज पाहताय किंवा आपल्या अंडरटेकिंगमध्ये ही सर्व यात्रा चालते. काय सांगाल सर, लातूरकरांना काय आवाहन कराल?
श्री सिद्धेश्वर रत्नेश्वर देवालय तर्फे महाशिवरात्री महापर्वाची यात्रा आज सुरुवात होत आहे. गवळी समाजाचा दुग्धाभिषेक आता संपन्न झालेला आहे. यात्रेची आता सुरुवात खऱ्या अर्थानं सुरुवात झालेली आहे. सकाळी जिल्हाधिकारी माननीय जिल्हाधिकारी लातूर यांच्या हस्ते ध्वजारोहण होऊन यात्रेला परत म्हणजे भाविकांना दर्शनाची सोय उपलब्ध करून देण्यात आली आहे. आणि आत्ताची गर्दी पाहता लातूरकरांचा दर्शनासाठीचा उत्साह दिसून येतो आणि असाच उत्साह लातूरकरांनी यात्रा संपेपर्यंत दाखवावा असे मी त्यांना आवाहन करतो.
सर, अ, लातूरचं ग्रामदैवत श- सिद्धेश्वर रत्नेश्वर यांच्या यात्रेचं जे आव्हान आहे अ, ते फार मोठं आहे, फार मोठ्या समूहानं ते पेललं जातं. अ, आपण प्रशासक म्हणून हे सगळं हाताळताना अ, काय परिस्थिती असेल?
खरंच भव्यदिव्य स्वरूपाची यात्रा या ही आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे लातूरकरांचं सर्व सर्वांचं सहकार्य, म्हणजे इथं संरक्षण समिती असेल, स्वयंसेवक समिती असेल आणि दुसरी महाआरती समिती असेल, या सर्वांचं सहयोगानं आणि लातूरकर याच्यामध्ये स्वतः उतरून निस्वार्थ भावेने सेवा देतात, त्यामुळं आम्हाला हे काम सोपं होतं.
आज अ, महाशिवरात्रीनिमित्त सिद्धेश्वर रत्नेश्वर अ, या ठिकाणी अ, यात्रा सुरू आहे. अ, लातूरच्या ग्रामदैवताची यात्रा मोठ्या संख्येवर मोठ्या उत्साहात रात्रीचे बारा वाजून गेलेले आहेत. तर प्रचंड गर्दी या ठिकाणी आपल्याला हर्ष उल्हासामध्ये ही यात्रा सुरू झालेली आपल्याला पाहायला मिळते. अ, काय सांगाल आपण या अ, मंदिराचे आपण अ, अविभाज्य घटक आहे?
लातूरचे ग्रामदैवत असणाऱ्या श्री सिद्धेश्वर व रत्नेश्वर देवस्थानाची ही बहात्तरावी यात्रा महोत्सव सुरू झालेला आहे आणि यावर्षी महाकुंभ महापर्व असल्यामुळं असंख्य संख्येनं भाविक या ठिकाणी दर्शनाकरिता रांगा लावून आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये महिलांची संख्या आहे, लहान मुलांची संख्या आहे आणि यावेळी देवस्थान कमिटीच्या वतीनं आणि यात्रा कमिटीच्या वतीनं अत्यंत चांगल्या व्यवस्था भाविकांसाठी केलेल्या आहेत. पुढचे सुमारे वीस दिवस ही यात्रा चालणार आहे आणि अगदी धार्मिक उत्सवांपासून सामाजिक उत्सव, रक्तदान शिबिरं, पशु प्रदर्शन, अश्व प्रदर्शन, श्वान प्रदर्शन, कृषीशी निगडीत अनेक उपक्रम, महिलांचा रुद्राभिषेक अशा वेगवेगळ्या स्वरूपानं हा महोत्सव साजरा केला चालला आहे. दरवर्षीच लातूरकर अत्यंत भक्तिभावानं यामध्ये सहभागी होत असतात, परंतु यावर्षीचा भाव हा अधिक महत्त्वाचा सर्वांच्या चेहऱ्यावरती दिसून येतोय. आणि रात्रीचे आता पहाटेचे खरं म्हणजे एक वाजलेले आहेत, परंतु आपण बघतोय की फार मोठ्या रांगा ह्या भक्तांनी लावलेल्या आहेत आणि श्री सिद्धेश्वर चरणी लीन होण्याकरिता प्रत्येकजण या ठिकाणी वाट बघतोय. आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी लातूरकरांना महाशिवरात्री यात्रा महोत्सवाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. उद्या सकाळी माननीय जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते झेंडावंदन होऊन खऱ्या अर्थानं अधिकारितरित्या यात्रा महोत्सव सुरू होतो. त्यानंतर गौरीशंकर मंदिर मार्केट यार्ड येथून श्रींच्या मिरवणुकीला प्रारंभ होतो. त्या ठिकाणी मानाच्या काठ्यांची मिरवणुकीमध्ये समावेश होतो आणि पुढचे वीस दिवस हा पूर्ण लातूर शहरभर भक्तिमय वातावरण आपल्याला पाहायला मिळणार आहे. यात्रा कमिटीच्या विश्वस्त कमिटीचं आणि विशेष करून जिल्हा प्रशासन, मनपा प्रशासनाचं यांचं देखील मी या निमित्तानं कौतुक करतो. महोत्सवामध्ये जे स्वयंसेवक सहभागी असतात, जे सेवा देत असतात, सर्व भाविकांची सेवा करतात, त्यांचेही मनपूर्वक शुभे आभार व्यक्त करतो आणि लातूरकरांना शुभेच्छा व्यक्त करतो.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.